अ, तुम्ही असं म्हणालात की there is no absolute harm in reheating rice. अ, काही गोष्टी ना खरं-खरं सांगायचं तर लहानपणापासून ना काही गोष्टी आम्ही ऐकलेल्या असतात.
येस.
म्हणजे माझ्या घरात झालं किंवा मी अजून दोन लोकांकडून ऐकल्या तसं असे आपण सगळे ऐकत असतो, की काहींच्या घरात असं सांगितलं जातं, की तुम्ही भात पुन्हा पुन्हा-पुन्हा गरम करून खाऊ नका किंवा चहा पुन्हा-पुन्हा गरम करून खाऊ नका.
हं. हं.
हे तर फार म्हणजे कॉमन ऐकण्या ऐ- ऐकण्यात आलेली जी गोष्ट आहे ती अशीच आहे, की चहा पुन्हा-पुन्हा गरम करून प्यायचा नाही.
हं. हं. हं, हं. हं.
भात आणि चहा हे हा आपला फार जवळचा विषय. तर खरंच असं आहे का, की पुन्हा-पुन्हा गरम करून खाऊ नये किंवा पिऊ नये, मग काय विषय नेमका?
<laughs> बघ आता अं, एक ना जेव्हा असे काही क्लेम्स येतात.
भाताचं तर लोकांना फार असतं म्हणजे भात फारच जवळचा विषय आहे आणि चहा सुद्धा.
हो, हो. दोन्ही चहा, भात, दूध, दही सगळंच म्हणजे अ, तूप एव्हरीथिंग अगदी जिव्हाळ्याचे विषय असतात.
<chuckles>
अ, साखर, गूळ everything you know. So in fact माझ्या पॉडकास्टची ते फुल सीरीजच मी अशीच सुरू केली ह्याच सगळ्या टॉपिक्सवरनं. But anyway coming to your question की अ, भाताचं काय किंवा चहाचं काय? आता असे जेव्हा कोणी पण क्लेम्स करतं, म्हणजे घरातली मंडळी असो किंवा कोणी म्हणालं की अ, म्हणजे अ, असं नको करू ह्याच्याने आपला तुम्हाला त्रास होतो असं. थोडासा ना सायंटिफिकली आपण विचार केला ना, तर आपल्याला त्याचा त्याच्या मागचं कारण किंवा अ, हे कळू शकतं. जसं आता मी चहाचं एक्झाम्पल घेते, ओके. चहा गरम सारखा-सारखा करू नका. का बरं? आपण जेव्हा कुठलाही पदार्थ जास्त वेळा गरम करतो, म्हणजे तुम्ही सपोज एक मी भात सकाळी बनवलाय आणि मी तो चार वेळा जर गरम केला सकाळ टू संध्याकाळ किंवा भाजी, okay. What does heat application do? जेव्हा तुम्ही त्याला कुठलीही ऊर्जा म्हणजे हीट जेव्हा त्याला अ, अ, आपण गरम करायला वापरतोय, तर तेव्हा गरम काही केल्यामुळे काय होतं? डिहायड्रेशन होतं. बरोबर? त्याच्यातला पाण्याचा अंश अंश जो आहे तो कमी होतो. हं. आता पाण्याचा अंश जेव्हा कमी होतो, पाणी हे एक स्ट्रक्चरल कंपोनंट असतं. मी पोळीतला पोळीतलं जर पाणी काढून टाकलं, तर त्याचं काय होणार आहे? खाकरा होणार आहे. त्यामुळे मी पोळीला पण जर सारखे गरम करत राहिले, तर ती पोळी नाही होणार, त्याचं रूप बदलेल, तो खाकरा होईल की नाही?
हं.
तसंच जेव्हा मी सारखी-सारखी चहा बनव गरम करतीये, तर त्या चहातल्या पाण्याचा अंश कमी होतोय.
हां.
बरोबर? पाण्याचा अंश कमी होणं म्हणजे काय? जो पदार्थ आहे तो कॉन्सन्ट्रेट होतोय. चहात काय असतं? Tannic acid. Okay. Tannics, tannic acid असतं की नाही चहात? तर टी हॅज टॅनिक ॲसिड हे आपण शाळेत पण शिकलो होतो.
हं.
मग आता अशा ह्याच्यात जेव्हा तुम्ही सारखं त्याला जर गरम करणार चार वेळा, तर अगदी तो जेवढा एक कप आहे त्याचा अर्धा कप नाही होणार, पण थोडं तर त्याचं पाणी कमी होणार आहे. म्हणजे तो कॉन्सन्ट्रेट होणार आहे चहा. जेव्हा तो कॉन्सन्ट्रेट होतो, तर त्याच्यातलं काय कॉन्सन्ट्रेट होतं? टॅनिक ॲसिड कॉन्सन्ट्रेट होतं. त्यामुळे तो वेगळा लागायला लागतो. जरा त्याच्यात दुसरे कंपाउंड म्हणजे आंबटसर लागायला लागतो किंवा विचित्र लागायला लागतो. प्लस त्या चहात जर दूध असेल, दुधात ऑ ऑलरेडी जे टॅनिक म्हणजे ॲसिड आहे, त्याला जर आपण सारखं गरम केलं, तर मग ते काय होईल? ते काही टॉक्सिक नाही होत, पण तो वेगळा का लागायला लागतो? कारण ते दूध पण नासायला लागतं त्याच्याबरोबरचं.
मग तो नासकवणी चहासारखा लागायला लागतो तुम्हाला. म्हणून सारखा-सारखा गरम नाही करायचा. तो डार्क का होतो? कारण ते कॉन्सन्ट्रेट होतात ना त्याचे ॲसिड्स. चहा काळाच आहे की नाही?
हां, हां.
लालच आहे की नाही चहा? मग तो अजून गडद कसा व्हायला लागतो त्याचा रंग? कारण ते कॉन्सन्ट्रेट होतंय जेव्हा तुम्ही सारखं गरम करताय, कारण पाण्याचा अंश कमी होतोय. म्हणून नाही करायचा गरम. आणि असं जर नासकवणी काहीही तुम्ही खाल्लं, आपण नासलेलं काही खातो का? नाही. दूध नासले तरी त्याचा आपण चहा करतो का?
हं.
नाही. मग तुम्ही गरम-गरम जर केलात त्याला सारखा, तर मग तो नासणार आहे ना.
हं.
मग त्याने तुम्हाला लूज मोशन्स होऊ शकतात, पोट बिघडू शकतं, म्हणून नाही गरम करायचा. पण याचा अर्थ हा का, की मी चहा एकदा केलाय आणि माझे कॉल सुरू झाले, मी चहा प्यायचा विसरले, तर मी त्याला परत एकदा गरम नाही करू शकत? अजिबात नाही. If you are fine with the taste की एकदा गरम करून, तर that is okay. त्याच्यात काही विष-विष काही होत नाही असं तयार. ओके. पण तोच जर तुम्ही if you realise की तो सेम चहा मी असा प्रत्येक वेळी मी गरम करते आणि पाच वेळा माझा कॉल येतोय, मग मात्र टाकून द्या, कारण त्याचा रंग, रूप सगळंच बदललेलं आहे. त्या चहाची मजा पण गेलेली आहे. असं कशाला प्यायचंय मग एवढं काही म्हणजे आलंय, त्यापेक्षा पिऊ नका चहा. तेवढा वेळ पाच मिनिटं काढता येत नसेल तर. हो की नाही?
ते असं फार लोकं म्हणतात की ते गरम करून ॲस होतं वगैरे, वगैरे.
तसंच भाताचं. हं.
तर हे मिथ आहे का? म्हणजे मलाही तो खूप मोठा प्रश्न होता.
काय, काय?
अ, चहा आपण पुन्हा-पुन्हा गरम केला ना, तर तो चहा आपण जेव्हा पुन्हा-पुन्हा गरम करतो, तेव्हा त्याच्यात ॲसिडिक म्हणजे प्रमाण वगैरे वाढतं असं बरीच लोकं म्हणतात.
काय? हं. हं. हं.
म्हणजे असं नाहीये की एक किंवा दोन ठिकाणी ऐकलंय किंवा वाचण्यात आलंय. ते खूप ठिकाणी मी ऐकलंय.
हां.
मग हे मिथ आहे का?
हां. नाही, प्रमाण वाढतं म्हणजे काय होतं, that's what I said ना, की तुम्ही पाणी कमी करता, मग त्याच्यात ऑलरेडी ॲसिड आहे. मग तुझं व्हॉल्यूम कमी झाल्यामुळे ते कॉन्सन्ट्रेटेड जरा त्याच्यातले ॲसिडिक जे कंपोनंट्स आहेत, टोटल वॉटर कमी झाल्यामुळे ते थोडं कॉन्सन्ट्रेट झालं एवढंच. अजून नव्यानं कुठून बनणार?
हं.
त्याच्यातल्या पावडर तर तुम्ही गाळून का टाकली की नाही?
हं.
राइट? चहापत्ती जी आहे ती तुम्ही काढून टाकली त्याच्यातनं. तसंच घालून करत असाल, उकळत असाल तर मग म्हणजे लाइक भगवान बचाए तुमको. कसा कसा चहा पिणार आहे तुम्ही?
भाताचं काय? भात किती वेळा गरम करून खाऊ शकतो आपण?
त्याच्यात हं. अगं भात कितीही वेळा गरम करून खाऊ शकतो. फक्त काय होईल, तू सारखा जर त्याला गरम करत बसलीस ना, तर तो असा मग असा चिव अ, म्हणजे अ, पोहे करून ठेवलेले असतील आणि मग ते उघडेच वाऱ्यावर ठेवले असेल तर कसे होतात चामट, चिवट, तसा होणार आहे भात.
कडक, कडक. हो.
त्याच्यात काही हां, तो म्हणजे भातासारखा लागणारच नाही. तो असे पोहे पोह्यांसारखा लागेल जर तुम्ही सारखाच गरम केला त्याला तर. पण ते अगेन the always remember की जसं मी पॉइझनचं सांगितलं की नाही डोस डिपेंडंट असतं. तसंच गरम करणं हे वेळेवर डिपेंडंट असतं. तुम्ही किती वेळ तो गरम करत ठेवताय?
अच्छा.
तुम्ही जेवढा वेळ तुम्ही ते गॅसवर किंवा मायक्रोवेव्हवर ठेवणार आहे, तितका जास्त वेळ तो डिहायड्रेट होत राहणार ना, त्याच्यातलं पाणी पाण्याचा अंश निघून जात राहणार.
हां.
त्यामुळे तुम्ही जर सपोज आता की मी सकाळी सगळ्यांसाठी भात करून ठेवला, सगळ्यांच्या जेवणाच्या वेळा जर वेगवेगळ्या आहेत, ठीक आहे. थोडासा तुम्ही भात त्याच्यातनं काढून घेतला प्रत्येकाने आणि तो तेवढ्यापुरता मायक्रोवेव्हमध्ये किंवा गॅसवर कसा तुम्हाला गरम करायचा तसा. मायक्रोवेव्ह is also safe, काही चॅलेंज नाही.
तर तुम्ही जर अ, गरम तसा केलात आणि खाल्लात लगेच, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि मग गरम जसं मी म्हणते तसं गरम केला तर पुन्हा गार झाला, पुन्हा एकदा केला तरी काही प्रॉब्लेम नाही. का बरं? आणि न्यूट्रिशनली पण काही याच्यात इश्यू नाही, की म्हणजे तुम्ही चार वेळा गरम केला तर त्याचे न्यूट्रिएंट्स वगैरे जातात असं होत नाही. का? कारण जेव्हा आपण पदार्थ शिजवतो ना, म्हणजे भाजी असो, भात असो, का तुम्ही काही पोळी करताय, the moment you are cooking दोन न्यूट्रिएंट्सचा इमिजिएटली लॉस होतो. पन्नास टक्के त्याच्यातले जे बी व्हिटॅमिन्स आहेत आणि व्हिटॅमिन सी हे fifty percent on the spot गेलेले असतात त्याच्यातनं. कारण ते वॉटर वॉटर अ, सोल्युबल असतात. त्यामुळे कुकिंग प्रोसेसमध्येच ते आणि ऑक्सिडाइज होतात आणि ते नष्ट होतात त्याच्यातले. तर त्यामुळे तुम्ही एकदा जर ते शिजवलं आणि मग त्यानंतर मायक्रोवेव्हमध्ये थोडंसं जर गरम केलं, कारण तुम्ही परत जितका वेळ तुम्ही शिजवायला लावलं तेवढा वेळ तर काही गरम करत बसणार नाहीये ना तो पदार्थ.
हं.
हो की नाही? You are going to reheat it for like say a minute, not more than that. मग त्याच्याने काही होत नाही. अजून नव्याने काही वेगळं कमी होतंय वगैरे असं होत नाही. थोडेफार अजून बी कॉम्प्लेक्सेस कमी होतील, बट not like significantly. कारण मेजर जो ड्रॉप असतो तो ऑलरेडी झालेला असतो, तुम्ही शिजवता तेव्हाच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.